सर्वांना आज आहे रविवार. आजचा बेत आहे जवळा आणि भाकरी. सुकट फ्राय करणार आहे आणि तांदळाची भाकरी आणि भात. तर इथे सुकट फ्राय करून घेते मी. इथे छान बारीक कांदा कापला आहे, टोमॅटो कापला आहे, मिरच्या कापलेल्या आहेत आणि कोथिंबीर. आता या सर्वांमध्ये सुकट आपल्याला फ्राय करायचे. छान आपण भाजून घेतलेली आहे. आता ती पाकडून साफ करते आणि फ्राय करायला घेते. सुकट छान फ्राय करून घ्याय सुकट छान साफ करून घ्यायचे. त्याच्यामध्ये बरेचसे खडे वगैरे पण असतात कधी कधी, निवडून पण घ्यायचे. छान सुकट साफ झालेली आहे. आता छान धुवून घेते. दोन वेळा तरी कमीत कमी धुवायची आहे सुकट. सुकट दोन डबलदा धुवून घेतलेली आहे छान स्वच्छ. आणि इथे कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर कापून ठेवलेलं आहे अनन्याने अनन्याने कापलेलं आहे. आता मी पटकन फ्राय करते आणि जेवायला घेऊया. इथे पॅन घेतलंय.
त्याच्यामध्ये तेल बऱ्यापैकी मस्त दोन चमचे तेल टाकते. थोडंसं ना घर रोड टच असल्यामुळे खूप आवाज येतोय. तेल तापून द्यायचंय. त्यामध्ये छान मिरच्या ज्या उभ्या कापल्या होत्या, कांदा बारीक कापलेला, कांदा छान फ्राय करून घ्यायचा. थोडा तेजपत्ता, छान कांद्याला ना गुलाबी कलर येईपर्यंत फ्राय करायचं. चुलीवरची भाक भाजी भाकरी तर अजूनच भारी लागते. चालू कर. कांदा छान गुलाबी होईपर्यंत फ्राय करायचा. त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा बारीक कापलेला, तो पण छान फ्राय करायचा. कांदा टोमॅटो सगळं मस्त फ्राय झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मसाले टाकूया, रेग्युलरचेच मसाले. छान हळद, मला ना धना पावडर प्रत्येक पदार्थामध्ये टाकायला खूप आवडतो, त्यामुळे धना पावडर आणि आपली रेग्युलर मिरची पावडर मस्त एक ते दीड चमचा टाकायची, झणझणीत करायची छान सुकट. मसाले छान फ्राय करून घ्यायचे. घरगुती आपली रेग्युलर रेसिपी आहे, कोकणातली स्पेशल. मसाले छान फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये स्वच्छ केलेली दोन वेळा धुतलेली सुकट टाकायची. पाणी बिलकुलही टाकणार नाही आपण.
छान फ्राय करायची याच्यामध्ये सुकट. एका साईडला काव्या मॅडम जेवायची तयारी करते, पाणी वगैरे घेते. चवीनुसार मीठ टाकायचे. छान फ्राय करायची. छान कोथिंबीर टाकायची, बारीक कापलेली, भरपूर टाकायची, मस्त. त्याशिवाय काही चव नाही मस्त. आणि कोकम टाकायचे, कोकम मेन आहे, त्याशिवाय काही चव जाणवणार नाही. आणि ही पूर्ण भाजी छान मिक्स करायची. आणि आता आपण एक दोन मिनटं वाफायला ठेवू, वाफ देऊया. चला, छान भाजी तयार झालेली आहे. आता आम्ही जेवायला बसतोय.